तर कदाचित माऊलींचं चरित्र आपल्याला माहिती झालं नसतं. जगाच्या इतिहासात जर शांती ब्रह्म पैठण निवासी एकनाथ महाराज जर झाले नसते तर आज आपल्याला माऊलींचं समाधीचं दर्शन झालं नसतं. या दोन महात्म्यांचे वारकरी संप्रदायाच्या इतिहासात फार मोलाचे उपकार आहेत. विठ्ठला विठ्ठला. वास्तवात जगाच्या पाठीवरती अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, पण वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय जगाच्या पाठीवरती दुसरा कोणताही नाही. आणि संप्रदायामध्येही अनेक संत आहेत. किंबहुना आमचे गुरुवर्य शांती ब्रह्म मारुती बाबा कोरेकर पाठात सांगत असतात की बुवा, या महाराष्ट्रामध्ये संतांचं उभं पीक आलेलं आहे, पण संतांचं उभं पीक जरी या महाराष्ट्रात आलं तरी जगाच्या पाठीवरती ज्ञानोबारायासारखा संत मात्र आतापर्यंत झाला नाही, आतापर्यंत झाला नाही. एक पुस्तक मी आणलं मागे, अगदी पुस्तक पाचशेच रुपयाचं होतं, पण आणण्यासाठी दीड हजार रुपये घातले बरं का पुस्तक. त्या पुस्तकाचं नाव असं आहे, यांनी घडविले सहस्त्र, यांनी घडविले सहस्त्र. त्या पुस्तकाचं असं वैशिष्ट्य आहे, त्या पुस्तकामध्ये एक हजार वर्षामध्ये एक हजार मोठी माणसं झाली आणि त्या सगळ्यांचं संक्षेपानं चरित्र त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये राजे असतील, त्याच्यामध्ये संशोधक असतील, त्याच्यामध्ये अनेक अनेक प्रकारची मंडळी, संत, कवी, सर्वच प्रकारची मंडळी आहेत. त्या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे, एक हजार वर्षात एक हजार मोठी माणसं झाली, पण त्या सगळ्या मोठ्या माणसांमध्ये कमी वयाचे महापुरुष हे ज्ञानेश्वर महाराज होते. विठ्ठला विठ्ठला. प्रसंग असा घडला, ज्ञानेश्वर महाराज हे वारीला पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला वारीला गेल्यानंतर परमात्म्याच्या चरणाजवळ आग्रह धरला की मला तुमच्या जवळ समाधी घ्यायची, समाधी तुझ पासी घेण देवा. आग्रह केला, पण परमात्म्याने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराज तुम्हाला इथे समाधी घेता येणार नाही का? तुमची पूर्वीच समाधीची स्थानं ही निश्चित झालेली आहेत, त्यामुळे तुम्ही येणाऱ्या कार्तिक वद्य त्रयोदशीला आळंदीला समाधी घ्यायची आणि आम्ही सुद्धा तुमच्या समाधी सोहळ्याला उपस्थित राहू. पण हा सगळा भाव नामदेवरायांना कळला आणि नामदेवरायांचं अंतःकरण मात्र खिन्न झालं. नामदेवरायांचं मन मात्र हे स्थिर राहत नव्हतं, नामदेवरायांना करमत नव्हतं की एवढा मोठा महापुरुष महात्मा की याची या संगतीचे प्रेम सुख घ्यावे. तीर्थयात्रेमधला सर्व वृत्तांत नामदेवरायांना आठवत होता की आता मात्र ज्ञानेश्वर महाराज समाधीला जाणार. तिथून पुढे मात्र नामदेवरायांनी ज्ञानोबारायांची संगत सोडली नाही. स्वतः नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि सर्वच संतांचा मेळा स्वतः पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराज तुम्हाला समाधी देण्यासाठी मी स्वतः येईल. प्रसंग असा आहे, सर्व संत हे पांडुरंगाची वारी करतात, पण पांडुरंग परमात्मा आमच्या ज्ञानेश्वर महाराजांची वारी करतो. विठ्ठला विठ्ठला. तर सप्तमीला स्वतः पांडुरंग परमात्मा सकल संतांसह ज्ञानेश्वर महाराज वगैरे सर्व ही मंडळी आळंदीमध्ये आलेली आहेत. आणि आळंदीमध्ये आल्यानंतर विठ्ठला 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 आळंदीमध्ये सर्व संत मंडळी येऊन स्थापित झालेली आणि ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला गंधर्व आले होते, अनेक प्रकारचे चौऱ्याऐंशी सिद्ध आले होते, अनेक प्रकारची मंडळी आलेली होती. आणि म्हणून मग आता अ, सर्व संतांना नामदेवरायां विठ्ठला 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 गडबड अशी झाली, काय सोडायचं आणि काय सांगायचं हा विषय नेमका क्लिअर होत नाही. पण अगदी नामदेवरायांच्या नामदेवरायांनी सर्वच प्रकारची वर्णनं केलेली आहेत, आपल्या सगळ्यांना प्रमाण पण पाठ आहे हो. पण स्वतः परमात्म्याने ठरवलं की ज्ञानोबारायांना समाधी द्यायची, ज्ञानोबारायांना समाधी द्यायची. नंतर दशमी दशमीच्या दिवशी मात्र सर्व साधू संतांनी मात्र प्रदक्षिणा केलेली आहे, एकादशीला जागर केलेला आहे आणि द्वादशीला मात्र ज्ञानोबारायांना सुंदर असं इंद्रायणी मातेचं स्नान घातलेलं आहे. अगदी स्वतः भागीरथी, इंद्रायणी ह्या सर्व नद्या, मनकर्णिका ह्या सर्व नद्या स्वतः पांडुरंग परमात्म्याने ज्ञानोबारायांना मात्र स्नानासाठी दिलेले आहेत असं समाधी प्रकरणामध्ये वर्णन सुद्धा आहे. प्रमाण सगळ्यांच्याच पाठ आहे. पण प्रसंग असा घडला, अगदी नामदेवरायांना मात्र करमत नव्हतं बरं का. आणि प्रसंग असा आहे बरं का, थोडस चरित्र चुकीचं सांगितलं जातं. ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन विशाल महाराज नामदेवरायांनी केलं नाही. ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन हे कान्होराज महाराज पाठकांनी केलं. नामदेवराय हे कीर्तन करण्यासारख्या स्थितीत नव्हते. विठ्ठला विठ्ठला.
मग आता त्रयोदशीचा दिवस उजडलेला आहे आणि त्रयोदशीला अगदी स्वतः सर्व साधू संतांची अवस्था काय झालेली आहे. नामा म्हणे संत कासावीस सारे, लाविती पदर डोळियाशी. कशाप्रमाणे नदीची या मास्या धाकले माजवण, तैसे जनवण कालवले, बांधल्या पेंडीचा तुटलासे आळा. याप्रमाणे सर्व संतांची स्थिती झालेली आहे. आणि अगदी स्वतः निवृत्तीनाथ महाराज रडायला लागलेले आहेत. निवृत्तीनाथ महाराजांना मात्र पूर्वीची आठवण झाली बर का. आई वडील तर लहान असतानाच निघून गेले, पण माझ्या ज्ञानोबारायांनी मात्र मला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. स्वतः निवृत्तीनाथ महाराज रडायला लागले. आणि निवृत्तीनाथ महाराजांचं वैशिष्ट्य असं बरं का, मोठे भाऊ असल्यामुळे स्वतःच्या तीनही भावंडांना समाधी स्वतःच्या हाताने द्यावी लागली. हे ज्ञानोबाराय, हे निवृत्तीनाथांचं विशेष आहे. निवृत्तीनाथ महाराज रडायला लागले. महाराज सांगतात, ओसंडोणी निवृत्ती आलिंगो लागला आणि कांच्या डोळा अश्रू येती. निवृत्तीनाथ महाराज, अहो असं रडण्यासारखं काय घडलं? ज्ञान त्यावेळेला निवृत्तीनाथांनी सांगितलं की बाबा, माझ्या माऊलींनी मात्र माझी कधीही उपमर्द केला नाही बरं, माझी कधीच अमर्यादा माझ्या ज्ञानोबानं केली नाही. अमर्यादा कधी केली नाही येणे गुरु शिष्यपण सिद्धी नेले. स्वतःच शिष्यांनी, शिष्य असणारे ज्ञानेश्वर महाराज, पण शिष्यांनी माझं गुरुपण सिद्धीला नेलं. नाहीतर व्यवहारात प्रसंग असा आहे, गुरुलाच शिष्य पण सिद्धीला न्यावं लागतं. विठ्ठला विठ्ठला. निवृत्तीनाथ महाराज रडायला लागले आणि असं विचारलं, पूर्वीच्या आठवणी जागृत झाल्या, काय केलं? त्यावेळेला सांगितलं की बाबा, माझ्या ज्ञानोबारायांनी मात्र जगाच्या इतिहासामध्ये क्रांती केली. आणि काय केलं? गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गौप्य माळा लेवविल्या, डोळ्याची फेडिली अत्यंत पारणी, आता ऐसे कोणी सखे नाही. आता माझ्या माऊलींसारखा सखा मात्र मला परत प्राप्त होणार. अहो असं नेमकं केलं काय? महाराज सांगतात, काढून या गुह्य वेद केले फोल, आठविती बोल मना माझी. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
अरे निवृत्तीनाथ महाराज रडायला लागले, स्वतः चिमुकली मुक्ताबाई सुद्धा रडायला लागली. ज्ञानदादा, काही चुकलं का आमचं? अहो काही त्रास झाला का आमचा तुम्हाला? आई वडील तर लहान असतानाच गेले, तुमच्या आधारावरती आम्ही जगलो आणि तुम्ही आम्हाला सोडून चालला. स्वतःची चिमुकली मुक्ताबाई, आई वडील मध्यरात्रीचीच गेले आणि सकाळी उठल्यानंतर मात्र त्या मुक्ताईची अवस्था आहे, माय मेली बाप मेला,
मेली बाप मेला,
माय मेली बाप मेला,
माय मेली बाप मेला,
आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला.
आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला, आता सांभाळी विठ्ठला.
हे देवा, आई वडील तर मध्यरात्रीच गेले बरं, आणि आता ज्ञानेश्वर महाराज सुद्धा चाललेत. मुक्ताबाईच्या सुद्धा आठवणी जागृत झाल्या. हो, सोपान काकांनी मला सांभाळावं आणि स्वतः ज्ञानोबारायांनी आणि निवृत्तीनाथांनी मात्र भिक्षेला जावं. निवृत्ती ज्ञानदेव भिक्षेशी जात, सांभाळी सोपान मजलागी. स्वतः ज्ञानोबारायांनी मात्र माझ्यासाठी भिक्षा मागून आणावी. कधी कधी भिक्षा नाही मिळाली तर मुक्ताईची समजूत त्या चिमुकल्या मुक्ताईची ज्ञानोबारायांनी काढावी. ज्ञानेश अगदी मुक्ताई रडायला लागली, सोपान काकां मात्र सोपान काका सुद्धा रडायला लागले. अरे सर्व संत रडायला लागले. नव्हे नव्हे जगाचा चालक मालक असणारा पंढरीश पांडुरंग परमात्मा सुद्धा रडायला लागला. आणि रुक्मिणी मातेने विचारलं, महाराज अहो जग रडायला लागलं तर जगाचे अश्रू पुसण्याचं काम तुम्ही करायचं देवा, आणि तुम्हीच रडायला लागल्यानंतर तुमचे अश्रू कुणी पुसायचे? त्यावेळेला परमात्म्याने सांगितलं, अगं रडू नाही तर काय काय झालं अगं आज एक मोठा महात्मा समाधीला चाललाय. प्रसंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रमाण पण आपल्याला पाठ आहे. देव म्हणती रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी, धन्य धन्य धरातळी जो या ते दृष्टी निहाळी, तो वाहात येईल टाळी वैकुंठ भुवनासी, जो करील याची यात्रा तो तारील सकळ ही गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा याचे निदर्शने होते. अलंकापुर हे शिवपीठ पूर्वी येथे होती निळकंठ, ब्रह्मादिकी तपवरिष्ठ येथेची पै केले, इंद्र येऊनिया भूमिसी याग संपादिले अहर्निशी, इंद्रायणी इंदुरीशी पंचक्रोशिया पासोनी होती वनवल्ली वृक्षी, येथे देव येऊनी होती पक्षी, हे असे नित्य साक्षी असती नासती उदके, हे पंढरी होनी सोपे, जनाची हरावया पापे, कळीकाळ कोपलिया कोपे, नचले अलंकापुरासी. आणि एवढं सांगितल्यानंतर का रडता म्हणणारी रुक्मिणी माता सुद्धा स्वतः रडायला लागली. ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. अहो एवढे ज्ञानेश्वर महाराज समाधीला चालले, त्यांचे आई वडील कसे असतील? त्यावेळेला पांडुरंगाने सांगितलं, अगं आई वडील तर लहानपणीच निघून गेले आणि आता ज्ञानेश्वर महाराज सुद्धा समाधीला चालले. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि मग ज्ञानोबारायांचा निवृत्तीनाथांनी आणि स्वतः पांडुरंग परमात्म्याने हात धरलेला आहे आणि स्वतः निवृत्तीनाथ आणि पांडुरंग परमात्मा ज्ञानोबारायांना हाताला धरून मात्र समाधीच्या त्या नंदीच्या जवळ आलेले आहेत. आणि तो उठविला नंदी शिवाचा ढवळा आणि नंतर ती शिळा ते नंदी बाजूला केलेला आहे आणि त्या विवरातून ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीनाथ महाराज आणि पांडुरंग परमात्मा हाताला घेऊन मात्र त्या समाधीच्या विवरात प्रवेश करते झाले.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर. देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर. जाता ज्ञानेश्वर वैसावया हे माऊली, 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 ज्ञानराजा, ज्ञानराजा माऊली.
ज्ञानोबा.
ज्ञानोबारायांचा हात हा स्वतः पांडुरंग परमात्म्याने आणि निवृत्तीनाथाने धरलेला आहे आणि हाताला धरून मात्र ज्ञानोबारायांना त्या समाधीच्या विवरामध्ये आणलेला आहे. स्वतः ज्ञानेश्वर महाराज हे समाधीला बसले झालेले आहेत आणि भीम मुद्रा आहे, निरंजन मैदान आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी मात्र ज्ञानेश्वरी हे पुरं ठेवलेली आहे. आणि वरी सुद्धा सकल साधू संतांची सुद्धा तीच स्थिती झालेली आहे. सर्व संत महात्मे हे रडायला लागलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, ज्याचे आई वडील लहानपणी असतानाच गेले, ज्याच्या आईचा आधार लहानपणीच गेला, वडिलांचाही आधार लहानपणीच गेला, आज ते ज्ञानेश्वर महाराज मात्र जगाचे मायबाप झालेले आहेत, साधकाचे मायबाप झालेले आहेत. आणि ज्ञानोबारायांशिवाय या साधकांना आळंदीत आहे तरी कोण दुसरं? कुणाचा आधार आहे? गावाकडून विद्यार्थी येतो, कोणत्याच प्रकारचा त्याला आधार नसतो, त्यांची कोणती त्याची कोणतीच परिस्थिती चांगली नसते, पण त्याला ज्ञानेश्वर महाराज मात्र सांभाळण्याचं काम करतात. सर्व प्रकारचं संगोपन त्याचं ज्ञानेश्वर महाराज करतात. आज मात्र ज्ञानेश्वर महाराज समाधीला बसलेले बसलेले झालेले आहेत. आणि वरी सुद्धा आल्याड पल्याड पताकांचे भार मध्ये मनोहर इंद्रायणी. अलीकडे पलीकडे आताच गर्दी आहे असं नाही, त्याही वेळेला भरपूर गर्दी झालेली आहे. इंद्रायणीच्या पलीकड सुद्धा आणि अलीकड सुद्धा पताकांचे भार समुदाय हे उपस्थित झालेले आहेत. आणि आता मात्र स्वतः ज्ञानोबारायांनी ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथाने आणि पांडुरंग परमात्म्याने हाताला धरून आतमध्ये आणलेला आहे.
माऊली हे माऊली ज्ञानराजा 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 ज्ञानराजा.
नदीची आमाशा घातले माज
वा वा.
तैसे जनवाला कालवली माऊली हे ज्ञान राजा
पाण्यातून मासे बाहेर काढल्यानंतर त्यांची जशी अवस्था होते, किंबहुना या शरीरातून प्राण बाहेर काढल्यानंतर जी अवस्था होते ती आता मात्र साधू संतांची अवस्था झालेली आहे. नवे नवे सगळ्याच जनाची तशी अवस्था झालेली आहे. तैसे जनवन
तैसे जनवन कानवने, तैसे जनवन, तैसे जनवन कानवने कानवने.
बांधल्या पेंडीचा तुटला सयाळा, बांधल्या पेंडीचा तुटला सयाळा, मजल्या पेंडीचा तुटला सयाळा, मजल्या पेंडीचा तुटला आळा.
देवाने आणि आता मात्र ज्ञानेश्वर महाराजांनी भीम मुद्रेत निरंजन मैदान करून स्वतः ज्ञानेश्वर महाराज पुढे ज्ञानेश्वरी ठेवून समाधीला बसलेले. नामदेवरायांची भाषा आहे. आता आपण पुष्पवृष्टी करू. नामदेवरायांची भाषा आहे की बाबा दिनकर शब्द वापरला बरं का. दिनकर आज मात्र अगदी दुपारात सूर्यास्त ज्याप्रमाणे व्हावा तशी आज मात्र अवस्था झालेली आहे. नवे नवे आम्ही ज्ञानोबारायांच्या बाबतीत एक वाक्य सांगत असतो की या स्वत्वाचा लोप पावण्याची शिग झाल्यानंतरच या हरपण्याच्या आणि या अज्ञानाच्या अंधकारामध्ये उगवलेला दिनकर म्हणजे श्री ज्ञानराज माऊली. पण असे दिनकर असणारे ज्ञानेश्वर महाराज, असे सूर्य असणारे ज्ञानेश्वर महाराज आज मात्र दुपारीच अस्ताला जात आहेत. नामदेवराय सांगतात की आज मात्र नामा म्हणे आता,
नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर.
नामा म्हणे आता
बाप ज्ञानेश्वर समाधी बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर समाधी बाप ज्ञानेश्वर समाधी बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ बाप ज्ञानेश्वर समा नामामने आता लोप लागणे बाप ज्ञानेश्वर समाधी बाप ज्ञानेश्वर माऊली माऊली.
आ माऊली आ माऊली आ माऊली आ आ माऊली माऊली.
विश्व माऊली विश्व माऊली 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 देव निवृत्ती आले हरी.
आता मात्र ज्ञानेश्वर महाराज हे समाधीला बसते झालेले. नावा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम जय जोग महाराज.
की जय. महाराज की जय. महाराज की जय.
आणि आज आमच्या स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे गुरुवर्य निकम बाबा यांची पण पुण्यतिथी आहे. निकम बाबा की विठाला विठाला.
जय.
आता कीर्तन आपलं चालू.